केडीएमसीच्या रुग्णालयात आयसीयूची सुविधा त्वरित सुरू करण्याची भाजपाची मागणी, अन्यथा संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनाच आयसीयूमध्ये भरती करू. भाजपा मंडळ सरचिटणीस सुधीर वायले यांचे उपायुक्त वैद्यकीय अधिकाऱ्यांना पत्र. खंबाळपाडा परिसरात 4 वर्षाच्या मुलीसह 24 वर्षाच्या तरुणीचा सर्पदंशाने मृत्यू झाला. या मुलींना जर केडीएमसीच्या रुग्णालयात आयसीयूची सुविधा मिळाली असती तर त्यांचा जीव वाचू शकला असता. या घटनेनंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुक्मिणीबाई आणि शास्त्रीनगर रुग्णालयात ICU नसल्याने रुग्णांचे होणारे हाल पुन्हा एकदा समोर आले आहेत. त्यामुळे केडीएमसीच्या या रुग्णालयांमध्ये ICUची सुविधा त्वरित सुरू करण्याची मागणी भारतीय जनता पार्टीचे कल्याण पश्चिम रामबाग मध्य मंडळ सरचिटणीस सुधीर वायले यांनी केडीएमसीच्या उपायुक्तांना आणि वैद्यकीय अधिकारी यांना पत्र दिले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात वर्षभरापूर्वी ICU unit उघडण्यात आले होते. मात्र संबंधित ठेकेदाराने अवघ्या 10 दिवसात पळ काढला. त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने पुन्हा एकदा निविदा काढली, मात्र या निविदेला प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर जवळपास वर्षभर महापालिकेला महापालिकेच्या आरोग्य विभागाला ICU युनिटबाबत विसर पडला. तर लाखो रुपये खर्च करून उभारण्यात आलेलं ICU unit टाळेबंद आहे. कल्याण डोंबिवलीकर नागरिक वर्षाला कोट्यावधी रुपये टॅक्स महापालिकेला भरतात. मात्र सर्दी, खोकला आणि तापापलीकडे जर नागरिकांना आरोग्य सुविधा मिळू शकत नसतील तर हा टॅक्स का भरायचा, असा सवाल सुधीर वायले यांनी केला असून लवकरात लवकर केडीएमसीच्या रुक्मिणीबाई आणि शास्त्रीनगर रुग्णालयात ICU सुविधा सुरू करण्यात यावी, अन्यथा संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनाच ICUमध्ये भरती करून त्यांचा उपचाराचा खर्च आम्ही करू, असा इशारा त्यांनी दिला आहे.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये वर्षभरापूर्वी लाखो रुपये खर्च करून ICU unit सुरू करण्यात आले होते, परंतु ते सध्या टाळेबंद परिस्थितीत पडलेले आहे. तर नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून ते लवकरात लवकर सुरू करावे अशी मी महानगरपालिकेकडे विनंती करत आहे, जेणेकरून इथे आलेला रुग्ण हा कळव्या रुग्णालयात पाठवावा लागणार नाही, याची दक्षता महानगरपालिकेने घ्यायला हवी आहे.